चला तर मग आता आपण उरलेल्या पोळीपासून पराठे तयार करून घेऊ. हे बघा, ही अर्धी पोळी अर्धी पोळी ह्याच्यावर टाकली आणि मध्ये मसाला. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे बघा, माझ्याकडे शिळ्या पोळ्या शिल्लक राहिल्यात. आता मी ह्याचे स्नॅक्स बनवणार आहे. तर मी ह्याच्यात दोन बटाटे घेतलेत मोठे, स्मॅश करून ते शिजवून मॅश केले तर का केलेत. आता ह्याच्यामध्ये ना कांदा टाकायचा आहे आपल्याला. हे कांदा मी चिरायले, तो काही तर थोडा चिरलेला आहे, थोडा चिरायले. आता कढई गरम ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे. तेल टाकून त्याच्यामध्ये कांदा भाजून घेणार आहे. तुम्ही हे सगळं साहित्य कच्चं जरी घेतलं, फक्त बटाटा शिजवून हे सगळं साहित्य तुम्हाला जितक्या भाज्या टाकायच्या तितक्या भाज्या ह्याच्यामध्ये जरी टाकल्या तुम्ही कच्च्या तरी चालतात, पण मी शिजवून ह्याचं स्नॅक्स करणार आहे बरं का पोळीचं. आता हे सगळे कांदे भाजून घेणार आहे, हे पण परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकणार आहे, सब्जी मसाला टाकणार आहे, काळा मसाला टाकणार आहे, हिरवी मिरची टाकणार आहे आणि शेंगदाणे टाकणार आहे हे काही, आणि चाट मसाला टाकणार आहे. चवीपुरती साखर टाकायची असेल तर टाका, मी साखर टाकणार नाही. आता ह्याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं मी फोडणी देताना टाकणार आहे. आता माझी कढई गरम व्हायची आणि ते कांदा मला चॉपरमधून काढायचा आहे. आता मी हे करते. ह्याचे स्नॅक्स खूप छान लागतात बरं का. मी संध्याकाळी करणार आहे. आता हे पे सगळं मधलं सारण तयार करून ठेवणार आहे आणि संध्याकाळी त्याचे स्नॅक्स तयार करणार आहे. आता हे बघा, तेल गरम झाले. ह्याच्यामध्ये ना मी मोहरी जिरे टाकणार आहे. अगोदर मोहरी टाकते, नंतर जिरे टाकते आणि नंतर कांदे टाकते. आता हे कांदे चांगले भाजून घेते. परत ह्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकायचा आहे, थोडी लाल मिरची टाकायची, काळा मसाला टाकायचा आहे, हळद पावडर टाकायचं आहे, चाट मसाला टाकायचा आहे, धने जिरे पावडर टाकायचे. आता हे चांगले भाजून घेते एकदा आणि ह्यांच्या ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकताना तुम्हाला दाखवते. मी कोण कुणी कुणी कच्चेच करते बघा, ते कांदे बटाट्यामध्ये मिक्स करून ती मग मग पण मी सगळं पूर्ण भाजून घेणार आहे आणि नंतर करणार आहे. कधी कधी ह्या पावसाळ्याच्या दिवसात कांदा पोटाला कच्चा पचत नाही. तुम्हाला जर कच्चेच ह्याच्यामध्ये सगळे मिक्स करायचं असेल साहित्य, शिमला मिरची करू शकता, टोमॅटो करू शकता. तुमच्याकडे जितक्या भाज्या आहेत तितक्या भाज्या तुम्हाला टाकायच्यात ना. कस्तुरी मेथी, साधी मेथी, पालक. माझ्याकडे काही आवडत नाही म्हणून मी साधंच करायले. आता हे चांगलं भाजून घेते आणि नंतर ते मिक्स करताना दाखवते. काही कांदे भाजून झालेले. आता ह्याच्यामध्ये मसाला टाकते मी. हळद पावडर टाकली आता ह्याच्यामध्ये. हो का, मॅगी मसाला टाकला.
आमचूर पावडर टाकली, माझ्याकडे चाट मसाला नाही संपला. आता धने जिरे पावडर टाकले, काळा मसाला टाकलाय, थोडी मिरची टाकली. मी कमी तिखट करणार आहे का तर माझ्याकडे छोटं मुलगा आहे खायला, माझा आमचा आमचा नातू, ते तिखट खात नाही. आता हे सगळं मिक्स केलं. मीठ मी कांदे भाजताना टाकलं होतं, त्याच्यासाठी आता मीठ टाकलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये. मीठ कांदे भाजताना टाकलं होतं. डबल टाकलं मीठ तर डबल पडेल. आपल्याला जर ह्याच्यामध्ये कमी जास्त काय वाटत असलं तर टेस्ट करून बघायचं आणि परत सगळं टाकायचं. आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकते. शेंगदाणे टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी मी सोलले नाही तर तुम्ही सोलून घेऊ शकता, मी विसरले. हे काय असे हाताने बारीक होते तर सोलून घ्यायचं आणि टाकायचं. मी भाजलेले शेंगदाणे तसेच टाकले, ते पोळीमध्ये दाबताना परत त्रास होईल. मी काढून घेईन, पण तुम्ही ह्याला चांगलं सोलून टाका. आता ह्याच्यामध्ये ना हे बटाट्याचं टाकते, केलेलं स्मॅश केलेले दोन बटाटे ते टाकून देते. आता ह्याच्यात हे बटाटे टाकले तर आणि स्मॅश करून घेणार आहे सगळं, एक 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 मिक्स करून घेणार आहे. आणि गार झाल्यानंतर ह्याचे मी स्नॅक्स तयार करणार आहे. आपल्याला टेस्ट कमी जास्त वाटला तर टेस्ट करून बघायचं, मीठ वगैरे सगळं काय टाकायचं ते टाकायचं. सगळेजण कच्चं करतात, माझ्याकडे कच्चं खात नाही म्हणून मी हे शिजवून केले बरं. आता हे गार झाल्यानंतर मी संध्याकाळी करणार आहे. आता पेस्ट करून तयार करून ठेवलं आहे सारण, आता संध्याकाळी करणार आहे. ह्याच्यात कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर टाकायची राहिली. कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर टाका, टेस्ट चांगली वाढते. हे ते पाऊस आहे ना, पावसामुळे कोथिंबीर खराब यायली म्हणून मी मागवलेलं नाही. कोथिंबीर किडे येते, चिखल येते आणि कस्तुरी मेथी माझ्याकडे आवडत नाही. आता हे सगळं ह्याच्यामध्ये चांगलं मिक्स केलं. आता बघा हे, आता हे गार होण्यासाठी थोडं आणखी ह्याला हे करणार आहे आणि गार होण्यासाठी ठेवून देणार आहे. गार झाल्यानंतरच करा, गरम त्याच्यामध्ये भरू नका, गरम भरलं तर पोळी तुटती. आता ह्याला बारीक शेव लागणार आहे, आणखी इमलीचं पाणी लागणार आहे, चिंचेचं पाणी, चिंचेची चटणी माझ्याकडे तयार केलेली आहे, फ्रीजमध्ये ठेवते मी तयार करून.
हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा बेलाचा काढा करून दाखवते. हे बेल आहे इथं आणि ह्याच्यामध्ये थोडी तुळस टाकली. ही बीपीसाठी मी काढा घेते. आता ह्याला ना हे दोन ग्लास पाणी ठेवलं गरम. आता त्याच्यामध्ये हे काढा ना मिक्सरमधून काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. एक ग्लास होईपर्यंत त्याला आपल्याला ठेवायचं गरम आणि काढा थंड झाल्यानंतर पिऊन घ्यायचा. ह्याच्याने बीपी नॉर्मल राहते. आता ह्याला मिक्सरमधून काढते. मिक्सरमधून काढून ह्याच्यामध्ये टाकते, ह्या पाण्यामध्ये टाकते. पाणी उकळून उकळून हे दोन ग्लास ठेवले, एक ग्लास झालं की पाणी गार करून प्यायचं. आता हे बघा काय हे काढा मिक्सरमधून काढलाय. आता ही काढा मी ह्या पाण्यामध्ये टाकते आणि उकळायला ठेवते. बारीक गॅस करून ठेवायचा, जास्त मोठा ठेवायचा नाही, चांगला उकळू द्यायचा आणि नंतर चाळून प्यायचा. हे बघा बेलाचा काढा ह्या प्रकारे तयार झालाय. ह्याच्यामध्ये काही टाकायचं नाही, फक्त बेल आणि तुळस टाकायची धुवून चांगले मिठाच्या पाण्याने. आणि हे काढा तयार करायचा. काढा एक दोन ग्लास ठेवला होता, एक ग्लास केला. आता ते काढा गार झाल्यावर पिऊन घ्यायचं. ह्याच्याने बीपी आटोक्यात येते, बीपी वाढत नाही. आणि हा काढा सगळ्यालाच चांगला असतोय बरं का. माझा हा जा बेलाचा काढा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला माझा बेलाचा काढा केलेला कसा वाटला. धन्यवाद. Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कढीपाल्याचा काढ्याचा कढीपाल्याचा काढा करून दाखवणार आहे मायग्रेनसाठी. एवढेच पानं घ्यायची, एका लांब काडीला जितके पानं असते तितकेच पानं घ्यायचे, जास्त पानं घ्यायचे नाही, संडास साफ होत नाही. आता ह्याच्यात कॅल्शियम असते आणि जास्त कॅल्शियमसुद्धा आपल्याला वाढवायचं नाही, सी विटॅमिन असते म्हणून जास्त घ्यायचं नाही. एकाच काडीला येतील तेवढे पानं घ्यायचे. एका मिक्सरमधून काढलेत बारीक करून मी आता आणि हे चालू केलंय. ह्याला उकळेपर्यंत जास्त ठेवायचं, उकळलं की ह्याला लहान करायचं, म्हणजे उकळून उकळून ह्याचा अर्क चांगला उतरतं. ह्याच्यामध्ये दोन ग्लासचा एक ग्लास करायचा आणि प्यायचा, छोट्या ग्लासने बरं का, ह्या ग्लासने. आता ह्याला चांगलं उकळू देते. ह्याचं नाश्यसुद्धा नाकात घालायचं बरं का. एक काडी घ्यायची, ती कुटायची आणि एक एकच थेंब नाकामध्ये टाकायचं आणि पालथा असं डोकं करून झोपायचं, खाली दिवाणच्या खाली डोकं करून झोपायचं, म्हणजे ते नाकात जाते, डोक्यात उतरते, डोक्यातून शिरात उतरते. खांदे आणि मायग्रेन ह्याच्याने कमी होते बघा दुखायचं. एकदम चांगला गुण येते बरं का. माझं खूप दुखत होतं, खूप डॉक्टरांना दाखवलं पण राहिलं नाही, पण ह्याच्याने खूप लवकर कमी झालं.
आता बघा ही काढा असा तयार झाला. ही मायग्रेनसाठी खूप चांगला आहे बरं का. डॉक्टराच्या हेलपाटे घालण्यापेक्षा आणि डॉक्टरांना दाखवण्यापेक्षा ही मायग्रेनचा काढा असं तुम्ही कढीपाल्याचा काढा घ्या आणि त्याच्याने मायग्रेन कमी होतोय बरं का. अगोदर आठ दिवस घ्यायचा आणि पुन्हा एक दिवस आठ तीन महिने घ्यायचा. त्याच्याने खूप छान थांबते बरं का मायग्रेन दुखायचं. दुखतच नाही मायग्रेन, पुन्हा तुम्हाला आठवण येणार नाही मायग्रेन आहे म्हणून आपल्याला. तरी माझा हा प-, कढीपाल्याचा काढा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा काढा कसा वाटला. धन्यवाद. आता हे बघा शिळी पोळी आहे ना, त्याचं मी सारण कसं काहीच करून ठेवलं होतं, तुम्हाला दाखवलं पण होतं मी केल्यावर. आता ह्याच्यामध्ये ना मी टोमॅटो सॉस टाकलाय. आता ह्याच्यावर हे लावायले टोमॅटो सॉस टाकलेला आहे वरती. माझी पोळी थोडी जाड असते, पोळी थोडी जाड जाडसर करायची म्हणजे मऊ राहती आणि खायला पण चांगली असती. कुणाचं पोट उघडं पडत नाही, कुणाला जास्त लागतात, कुणाला कमी लागतात, पोट उघडं पडत नाही. हो का, ह्याच्यावर असं पसरायचं. ह्याच्यात सगळे मसाले टाकले आणि लोखंडाच्या कढईमध्ये फोडून दिलं होतं म्हणून तुम्हाला ते काळं दिसायले. आता ह्याच्यावर बारीक शेव टाकते. आता ह्याच्यावरून एक पोळी टाकते. हे बघा. ह्याच्यावर शेव टाकायची राहिली, आतून शेव टाकते थोडी आणि पोळी टाक पोळी टाकते ह्याच्यावर. आता आणखीन थोडं भरते. आता ह्याच्यावर शेव टाकते आणि भाजताना दाखवते. मी मोठी शेव टाकली, बारीक शेव टाकली नाही. बारीक शेव टाकली तर ती सगळी ह्याच्यामध्ये ही होऊन जाते म्हणून मोठी शेव टाकली. ह्याच्यावर पाहिजे तर तुम्ही चिंचेची चटणी टाकू शकता. मी चिंचेची चटणी वरून पण लावणार नाही आणि मधून पण टाकणार नाही. आता काही दाबून घेतली पोळी. हे का, आता ह्याच्या ह्याला तेल लावलं तव्याला, ह्याच्यावर ही पोळी मी ठेवते आता. हो का, अशी. हो का, हो का. ह्याला तेल लावले चांगलं, ह्याच्यावर पोळी ठेवली. आता वरून पण ह्याला तेल लावते. पाहिजे असेल तर वरून तुम्ही तुकडे करून चिंचेचं पाणी लावून खाऊ शकता. बरं, आम्ही टोमॅटो सॉस बरोबर खाणार आहे. चिंचेची चटणी माझ्याकडे आहे पण पण मी संध्याकाळी नाही घेणार आता.
हे गच्च लावली ह्याला आणि चांगली भाजायची बारीक गॅस करून. जास्त मोठा गॅस करायचा नाही, जास्त मोठा गॅस केला तर ती करपल्यासारखी चांगली दिसत नाही पुन्हा ती, आणि खायला पण चांगली लागत नाही. आता हे तर ना मी लसणाचे फोडणीचे फोडणीचा भात केलेला आहे, मी तुम्हाला हे दाखवलेला आहे व्हिडिओ. लसूण टाकायचा नुसता आणि मीठ मिरची टाकायची, काळा मसाला टाकायचा. आता ह्याच्यावर मी हे भाजायले, ह्याला पलटी करून तुम्हाला दाखवते परत. छान भाजले, ह्याच्यापेक्षा थोडं खुसखुशीत करायचं आणखी बरं का. उचलताना हळू उचलायचं, दोन पोळ्या असतात ना चिटकलेल्या, एखाद्या वेळेस पोळी निसटायची शक्यता असते, हो का, पोळी निसटायची शक्यता असतीच आहे. हो का, छान भाजायचं बारीक करून, वरतून तेल लावायचं, थोडं ह्याला तेल जास्त लागतं बरं. आता ह्याला पिझ्झा पिझ्झा कटरने तुकडे करायचे ह्याचे, आणि तुम्हाला पाहिजे असेल तर जिथे जिथे तुकडा केला तिथे त्याच्या चिंच लावून परत चिंचेची चटणी लावून परत त्याला शेव लावायची आणखीन थोडी. माझ्याकडे आवडत नाही, आता मी हे असंच वाढणार आहे. पिझ्झा कटर माझा सापडा नाही गेला कट करायला, आणि चाकूनी कट होत नाही, चाकूनी सगळा मसाला बाहेर निघतोय. आता हो का किती छान झालं बघा. थोडी पोळी सरकली, मग ते सरकवायला गेलं तर पूर्णच बाहेर येईल, म्हणून मी सरकवलं नाही त्याला परत. हो का, आता हो का हे अशी केली, एकच केली, हे अर्धा अर्ध्या अर्ध्या पोळीचा भाग दुमडून घेतला. खूप टेस्टी होती आणि पोळी पण वाया जात नाही आणि सगळे नटून नटून खाते बरं का ह्याला. माझा जर हे पोळी शिळ्या पोळीपासून तयार केलेला पराठा तुम्हाला आवडला असेल, पिझ्झा म्हणा पराठा म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं ते मला मी मसाला पोळी म्हणते, आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. पोळ्या वाळ्या पोळ्या पोळ्या वाया घालवू नका, असं करून द्या, मुलं पण नटून नटून खातील बरं का. धन्यवाद.